माझं नाव धीरज भागवत कोरे. ही बघू शकता, ही पावसाने पूर्ण सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. फक्त शासनाने ही पीक पाहणी करून दिली, पण याची भरपाई फिरपाई काय दिली ना. आता ही 3 महिने झालं पीक सांभाळलंय, आता ही ऐन तोंडाला पीक काढायला आलंय तरी पावसानं पूर्ण खराब झालंय. बघू शकता तुम्ही, पूर्ण सोयाबीनमध्ये पाणी आहे. तर एवढंच म्हणणं आहे की पहिलं जे 2-3 लाख रुपयाची कर्ज झालेलं होतं त्याच्यामध्ये आता ही सोयाबीन जर चांगलं आलं असतं तर ती सगळं कर्ज फिटलं असतं, पण ही ऐन सोयाबीन तोंडाला आलंय आणि पूर्ण पावसानं खराब करून टाकलं. आता ही याच्यावर शासनानं लवकरात लवकर दखल घेऊन पहिली जी कर्जमाफी होती शेतकऱ्यांची ती पूर्ण कर्जमाफी सरसकट करून टाकावी, एवढंच म्हणणं आहे सध्या.
माझं नाव अनिकेत नारायण कोरे. मी 19 जून रोजी सोयाबीनची पेरणी केली. आता हे पीक काढायला आलंय तरी या पिकात काय सुद्धा राहिलेलं नाही, एक रुपयाचं उत्पन्न निघणार नाही. तरी शासनानं काय 8,500 रुपये नुकसान भरपाई केली, त्यात काय होणार आहे? हे पीक काढायचं म्हणलं तर 6,000 रुपये एकरला जाते. आता काय करायचं? कर्ज आहे आधीचं डोक्यावर 4-5 लाख, ते कसं फेडायचं? तरी शासनानं दखल घ्यावी व कर्जमाफी करावी.
मी आळणी गावचा रहिवासी. माझं नाव विष्णू सुनील लावण. मी ह्या बागेचा मालक. तर ह्या सतत होणाऱ्या पावसामुळे माझं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. मी तब्बल याला 1,40,000 रुपये खर्च केलेला आहे. तर ह्या बागेतून मला एक 20,000 रुपयाचं आत्तापर्यंत उत्पादन निघालेलं आहे. तर बाकीचं उत्पादन निघायच्या अगोदर ह्या पावसाने माझी भरपूर अशी नुकसान झालेली आहे. तर ह्या बघत आहात तुम्ही पपया, तर ह्या पपया पावसामुळे गळत आहेत आणि बाकीची फुलगळ ही सगळी झालेली आहे. भरपूर असं नुकसान माझं झालेलं आहे. तर याच्याकडे शासनाने दखल घ्यावी, पपईसाठी ही अनुदान द्यावे.